शेतकरी बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण मिश्र पिकाची नोंद सातबारावर कशी करावी या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. त्याकरता ई-पीक पाहणी मोबाईल ॲप ओपन करा. अद्याप आपण ई-पीक पाहणी DCS mobile app download केलेले नसेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही प्ले स्टोअर वरून डायरेक्ट ॲप डाउनलोड करू शकता. सुरुवातीला आपण स्वागत पेजवर याल. यावर आपल्याला माझी शेती माझा सातबारा मीच नोंदविणार माझा पीक पेरा आपल्या प्रकल्पाची टॅगलाईन दिसेल. डावीकडे स्क्रोल केल्यास या वापरण्यासाठी आवश्यक बाबींचा उल्लेख केलेला येथे आपल्याला दिसेल. पुन्हा डावीकडे स्क्रोल केल्यास नोंदणी करण्यासाठी खालील बाबींची मदत होऊ शकेल त्याबद्दल माहिती दिसेल. तसेच खाली खरीप हंगामातील शेतकरी स्तरावरील पीक पाहणी 1 ऑगस्ट 2024 ते 15 सप्टेंबर 2024 पर्यंत सुरू राहील याबद्दल दर्शविलेली आहे. तसेच संपूर्ण वर्ष पूर्ण वर्षासाठी सुरू राहील. त्यानंतर आपला महसूल विभाग निवडा व हिरव्या बाणाच्या बटनवर क्लिक करा. येथे आपल्याला दोन टॅब दिसतील, शेतकरी म्हणून लॉग इन करा व इतर. यापैकी शेतकरी म्हणून लॉग इन करा यावर क्लिक करा. आपला मोबाईल क्रमांक प्रविष्ट करा व पुढे जा यावर क्लिक करा. आपण या पेजवर याल. तुम्ही अद्याप नोंदणी केलेली नसेल तर नवीन खातेदार नोंदणी करा यावर क्लिक करा. अन्यथा आधीच नोंदणी केलेली असेल तर ड्रॉपडाऊन मेनू मधून आपला खातेदार निवडा व 4 अंकी संकेतांक चौकटीत प्रविष्ट करा. संकेतांक विसरला असल्यास संकेतांक विसरलात यावर क्लिक केल्यास आपल्याला आपला संकेतांक दर्शवला जाईल, तो चौकटीत प्रविष्ट करा व हिरव्या बाणाच्या बटनवर क्लिक करा. त्यानंतर आपण होम पेजवर याल. येथे आपल्याला 6 टॅब दिसतील. कायमपट चालूपण नोंदवा, पीक माहिती नोंदवा, बांधावरची झाडे नोंदवा, अपलोड, पीक माहिती मिळवा किंवा गावाचे खातेदारांची पीक पाहणी. यामध्ये आपल्याला मिश्र पिकाची नोंद करायची आहे, त्यामुळे पीक माहिती नोंदवा या टॅबवर क्लिक करा. खाते क्रमांक निवडा. जमिनीचा भूमापन म्हणजेच गट क्रमांक निवडा. जमिनीचे एकूण क्षेत्र हेक्टर आर मध्ये आपल्याला येथे दर्शवले जाईल. त्यानंतर पोट खराबा असल्यास तो सुद्धा आपल्याला येथे दर्शवला जाईल. त्यानंतर हंगाम यावर क्लिक करा. आपल्याला दोन पर्याय उपलब्ध होतील, खरीप किंवा संपूर्ण वर्ष. आपल्याला खरीप हंगामामध्ये मिश्र पिकाची नोंद सातबारावर करायची आहे, त्यामुळे खरीप हा पर्याय निवडा. त्यानंतर पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र हेक्टर आर मध्ये आपल्याला येथे दर्शवण्यात येईल. त्यानंतर पिकाचा वर्ग यावर क्लिक केल्यास आपल्याला 4 पर्याय उपलब्ध होतील. निर्बळ पीक म्हणजे एक पीक, मिश्र पीक म्हणजेच बहु पीक, पॉलिहाऊस पीक व शेडनेट हाऊस पीक. यापैकी मिश्र पीक हा पर्याय निवडा. त्यानंतर मुख्य पीक यावर क्लिक करा. मुख्य पिकाची यादी आपल्याला येथे उपलब्ध होईल, त्यापैकी आपला पर्याय निवडा. मुख्य पिकाचे क्षेत्र नमूद करा. लागवडीचा दिनांक उजव्या कोपऱ्यात दिसत असलेल्या कॅलेंडर मधून निवडा.
तसेच दुय्यम पीक 1, दुय्यम पीक 2 व दुय्यम पीक 3 पिके नोंदवण्याची सुविधा आपल्याला येथे उपलब्ध आहे. त्यानंतर दुय्यम पीक 1 हंगाम निवडा, क्षेत्र भरा, पिकांची किंवा झाडांची नावे ड्रॉपडाऊन मेनूमधून निवडा, लागवडीचा दिनांक भरा. तसेच दुय्यम पीक 2 हंगाम निवडा, क्षेत्र भरा, झाडांची नावे ड्रॉपडाऊन मेनूमधून निवडा व लागवडीचा दिनांक प्रविष्ट करा. तसेच दुय्यम पीक 3 हंगाम निवडा, क्षेत्र भरा, पिकांची किंवा झाडांची नावे ड्रॉपडाऊन मेनूमधून निवडा व लागवडीचा दिनांक कॅलेंडरमधून निवडा करा. मित्रो, अति महत्त्वाची टीप, 3 दुय्यम पिकांच्या क्षेत्रांची बेरीज ही मुख्य पिकाच्या क्षेत्रापेक्षा जास्त असू नये याची आपण काळजी घ्यावी. त्यानंतर जलसिंचनाचे साधने ड्रॉपडाऊन मेनूमधून निवडा. सिंचन पद्धती यावर क्लिक केल्यास आपल्याला 4 पर्याय उपलब्ध होईल. ठिबक सिंचन, तुषार सिंचन, प्रवाही सिंचन व अन्य प्रकारे सिंचन यापैकी आपणास हवा असलेला पर्याय निवडा व पुढे जा यावर क्लिक करा.
50 मीटर बफरच्या आत आल्यावर अंतर हिरव्या कलरमध्ये दर्शवल्या जाईल. त्यानंतर पुढे जा यावर क्लिक करा.
यानंतर आपण या पेजवर याल. येथे आपल्याला पिकांचे 2 फोटो घेणे अनिवार्य आहे, त्यामुळे छायाचित्र 1 व छायाचित्र 2 असे 2 कॅमेऱ्याचे आयकॉन आपल्याला येथे दिलेले आहे. त्यानंतर छायाचित्र 1 यावर क्लिक करा. आपला कॅमेरा कार्यान्वित होईल. त्यानंतर गटातूनचे अंतर मीटरमध्ये आपल्याला येथे दर्शवले जाईल. त्यानंतर ठीक आहे यावर क्लिक करा, फोटो घ्या. तसेच छायाचित्र 2 यावर क्लिक करा. पुन्हा गटाच्या मध्यापासूनचे अंतर मीटरमध्ये आपल्याला येथे दर्शवले जाईल. ठीक आहे यावर क्लिक करा व फोटो घ्या. त्यानंतर खाली बरोबर या चिन्हावर क्लिक करा. आपण माहितीची पुष्टी करा या पेजवर याल. आपण नोंदवलेली संपूर्ण माहिती आपल्याला येथे दर्शविल्या जाईल. माहिती तपासून बरोबर असल्यानंतर खाली वरील प्रमाणे पिकांची माहिती योग्य व अचूक असल्याचे मी घोषित करत आहे या घोषणापत्रावर टिक करून पुढे यावर क्लिक करा. पिकांची माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे असा संदेश आपल्याला दिसेल. त्यानंतर ठीक आहे यावर क्लिक करा. आपण नोंदवलेली पिकाची माहिती पाहावयाची असल्यास उजव्या कोपऱ्यात वर दिसत असलेल्या पिकांची माहिती पहा यावर क्लिक करा. आपण नोंदवलेली संपूर्ण माहिती आपल्याला येथे पाहण्यास उपलब्ध होईल. मित्रो, अशा प्रकारे सहजतेने तुम्ही तुमच्या स्वतःच्या मोबाईलद्वारे आपल्या शेतातील पिकाची नोंद थेट सातबारावर नोंदवू शकता, ते पण आपल्याच मोबाईलवरून.
त्यामुळे आपल्या पिकाची नोंद ई-पीक पाहणी मोबाईल ॲपद्वारे नोंदवून घ्या, कारण 1 ऑगस्ट 2024 ते 15 सप्टेंबर 2024 पर्यंत शेतकरी स्तरावरील पीक पाहणी करण्याची सुविधा आपल्याला उपलब्ध आहे. त्यामुळे आजच आपल्या पिकांची नोंद सातबारावर करा, थेट आपल्याच बांधावरून व डिजिटल कृषी क्रांतीचे साक्षीदार बना. आता कशाची भीती, पिकाची नोंद आपल्या हाती. धन्यवाद.